मुख्यमंत्री भिकारी आहे असंच त्यांना म्हणायचं आणि कदाचित त्यांचा जो अनुभव असेल ते कृषी खात्याला पैसे मागू मागून थकले असणार त्या हे विधान आलं कृषी खातं आज आम्ही पाहिलं तर काय नऊ हजार कोटीच अंदरचं बजेट आहे जलसंपदा चांगला आहे पीडब्ल्यू डी चांगला आहे गृहनिर्माण चांगला आहे खुद गृह खातं चांगलं आहे आणि शेतीला पैसे नाही म्हणून त्यांनी ते खर तर तपास आले पाहिजे त्यांच्या भिकारी म्हणण्याचा हा मोठं विधान आहे लहान विधान नाही ही शिवी पण आहे त्यांनी शासनाला शिवी दिलेली आहे अर्थात मुख्यमंत्र्याला शिवी दिलेली आहे दोन डिप्टी सीएम ल शिव्या दिलेल्या शासन हे भिकारी आहे आणि त्यांचे अनुभव काय आले असेल ते, ते, ते मानलं पाहिजे तर पहिल्यांदा माणिकराव कोकवाटे खरे बोलले म्हणजे त्यांचं तर आभार मानव तेवढं कमीच आहे त्या त्यांनी जे विधान केलंय आणि म्हणून ते रमी खेळत होते ना ते पैसे नसेल शासनात म्हणून ते रमीचा डाव खेळला असेल ज्या रमीची जाहिरात सचिन तेंडुलकर करत ते खेळण्याचा धाडस मला वाटतं ते तेंडुलकरच्या ते जाहिरातीतून मानिकराव कोकटीला आलं असेल आणि त्यांनी हे सिद्ध केलं का खर तरच मी जे रमी खेळत होतोय ते या त्याला पैसा कमी आहे सरकारचे आणि देवद्रजी नेहमी म्हणतोय पैसा कुठे आहे बजेटमध्ये पुढं सांगितलं शक्तीपीठ सुरू करायला सांगितलं होतं लाडके बीन सुरू करायला पुणे सांगितलं होतं मेट्रोच काल परवा त्यांनी विधान केलं त्यांचा आज वाढदिवस आहे त्यांच्या शुभेच्छा देतो पण त्यांनी विधान केलं का कर्जमाफी आता सध्या द्यायची गरज वाटत नाही उद्या जर दुष्काळ पडला तर मग अधिक कर्जमाफी द्यावी लागेल का म्हणजे काय देवेंद्री सारखे माणसं असं विधान करतोय की दुष्काळाची वाट पण कर्जमाफी देण्याचा संकल्प ठेवतो सर तर खरोखरच वाईट गोष्ट आहे आम्ही कर कर्जमाफी का मागतोय कारण भावच भेटलं नाही साडेतीन हजारा वीस वया मिळावा लागली दुष्काळापेक्षा महासंकट होत कारण शेतीमालाला भावच नव्हतं आणि म्हणून त्याच्यातून कर्जमाफीची मागणी आहे तुम्ही म्हटलं होतं सात बारा कोरा कोरा तेव्हा तुम्ही त्याचं संशोधन उपाययोजना गुंतवणूक केली पाहिजे का हे काही बोललं नाही फक्त सरळ बोलले ते कोरा कोरा तर तेव्हा निवडणुकीत बोलले तेव्हा तुम्ही तुम्हाला उपाययोजना सुचल्याने गुंतवणूक करावी हे म्हटलं म्हणता आलं नाही सात बारा पुराम त्याच्यातून आता माणिकरावच्या बिचारांची फळजी देत आली कृषी खात्याला पैसा नाही आहे आणि भीक मागल्याशिवाय पर्याय नाही आणि म्हणून त्या देशापुठे बेकार आहे असं त्यांनी म्हटलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांना कमी सुद्धा दिली आहे तार, त्यावेळेस कोकाटे यांनी असं बोलले की त्या संदर्भात मुख्यमंत्री चौकशी करतो जो तुम्ही व्हिडिओ काढला असेल त्या संदर्भात मी न्यायालया देटात जाईल आज महाराष्ट्राची अवस्था जर पाहिली तर ते गृहमंत्री आहे आणि गृहमंत्री असताना आज महाराष्ट्रातली जर अवस्था पाहिली तर प्रत्येक जिल्ह्यात तुम्ही जर पाहिलं तर सरकारला हातीशी घेऊन जे जे आका आहे ते आकच जिल्ह्यात लव्या लागले मी तर हा विधान परिषद मधला घडलेला जो जुगार आहे तो तर भयानक आहेच पण हा जुगार म्हणजे हे स्पष्ट होऊन गेलंय आ, ला ला या सगळ्या ह्याच्यामध्ये कृषी मंत्र्याला हे व्यसन आवरू शकत नाही तर सामान्य माणसाला काय अवस्था असेल म्हणजे कृषी मंत्र्याला रमी खेळलं तर लगेच त्याच्या बातम्या झाल्या पण या रमी किती लोक मरण पावले किती लोक देश धडीला लागले त्यासाठी मंत्री बोलायला झालं तयार नाही आहे आमचे मुख्यमंत्री बोलत नाही का एवढ्या सगळ्या आत्महत्या झाल्या का बंद होत नाही का बरं ते चालवलं जातं त्यावर सिनेस्टार आणि क्रिकेटर, सिने क्रिकेटर ते जाहिरात करत लाज नाही वाटायला पाहिजे यांना का तुमच्या जाहिराती तुमच्या पैशा पोटी तुमच्या सारखे सिनेस्टार जर आम्ही पाहतोय क्रिकेटर जर हे जाहिरात करत असेल तर हे त्या माणिकराव पहिल्यांदा खरे बोलले म्हणजे त्यांना शाबासकीच द्यावं लागलं तर मी कळले आता माप तुम्ही खरे विधानावर खरे आले आणि त्यांच्या त्यांनी मला बोलले होते बच्चू म्हणजे आपल्याला निधी स्वित्रीफा केला सगळ्या अर्ध्या योजना बंद आहे त्यांचे मंत्री पक्षाचे मंत्री अजितदा पवार अर्थमंत्री आहे आणि त्यांनाच आहेत भिकारी चित्र रंगवलं असाल आता भिकाराच्या अवस्थेत कोण दाखवणार तुम्ही जर शासनातला मंत्री जर म्हणत असेल तर सरकार भिकारी आहे तर आता स्पष्ट झालं का बेधडा निर्भीड बिन मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह